संध्याकाळच्या 10 नंतर पोलिसांची गाडी फिरते. कुठं जरी काय झालं तरी एक फोन अण्णांना गेला की लगेच माणसं येतात. आणि असं आम्हाला कधी वाटलं नाही, आम्ही रात्रीचे एक एक दोन दोन वाजता येतो, पण कधीच असं काही भीती वगैरे काय वाटली नाही. का आता हा टिळेकर एरियाच अण्णांचा आहे.
रस्त्याचं कुठल्याही अडचण असू द्या, कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, टिळेकर फॅमिली ही आमच्या मागे सबता उभी असते.
की आमच्या ह्याच्यात सगळं योगेश अण्णा टिळेकरांनी रोड, लाईट, पाणी, लोकाकडं 7-3 इंच पाईपा आम्हाला 6 इंच पाईप देऊन भरपूर पाणी वगैरे सगळे त्यांनी आमच्या सुविधा केल्यात. खांबावरल्या लाईटी, घरातले, आणि एक फोन केला तरी मायलेकरं दोघं धावून येतात आमच्यासाठी.
काय समस्या होत्या, काय सांगाल, काय कामं झाली?
समस्या पहिला म्हणजे भरपूर समस्या होत्या. रस्ता नव्हता, लाईट नव्हती व्यवस्थित, पाणी नसायचं, व्होल्टेज कमी असायचं, बहुत सगळ्या सगळ्या प्रॉब्लेम होते. पण अण्णांनी बऱ्यापैकी रस्ते, लाईटचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेत. पहिला DP बसवला, आता पण DPचं काम चालू आहे बघा, समोर पाहत असाल तुम्ही तर. लाईटीचा समस्या आता जवळजवळ 99% आपल्याला क्लिअर होऊन जाणार आहे. आणि रस्ते बी बऱ्यापैकी केलेले आहेत. थोडेफार डोंगराच्या साईडला बाकी राहिले, जरा नवीन नवीन एरिया डेव्हलप होतो हा, त्याच्यामुळे थोडंसं राहिले, पण ती पण आता होतील. आमचा पूर्ण विश्वास अण्णा किंवा ते आज उद्या आपले कामं होऊन जातील. आता बी कामं चालू आहेत आपले सगळे, आता काय प्रॉब्लेम नाही. तर आहे तेच पाण्याचं थोडंसं तिकडं चढावरती पाण्याचा प्रॉब्लेम आहे, खाली काय प्रॉब्लेम नाही आहे, तोच प्रॉब्लेम फक्त, बाकी दुसरं काय नाही.
काय सांगाल, काय काय कामं झाली आहेत मागच्या काही वर्षांपासून इथे?
मला वयाच्या 12 वर्षापासून मी राजकारण करते, पण मी पहिल्यांदाच हे नगरसेवक आणि आमदार पाहिले की आमच्या ह्याच्यात सगळं योगेश अण्णा टिळेकरांनी रोड, लाईट, पाणी, लोकाकडं 7-3 इंच पाईपा आम्हाला 6 इंच पाईप देऊन भरपूर पाणी वगैरे सगळे त्यांनी आमच्या सुविधा केल्यात. खांबावरल्या लाईटी, घरातले, आणि एक फोन केला तरी मायलेकरं दोघं धावून येतात आमच्यासाठी.
महिलांच्या सुरक्षेसाठी काय काय करण्यात आलेलं आहे?
महिलांच्या सुरक्षितते म्हणाल तर आमच्या इथं संध्याकाळच्या 10 नंतर पोलिसांची गाडी फिरते. कुठं जरी काय झालं तरी एक फोन अण्णांना गेला की लगेच माणसं येतात. आणि असं आम्हाला कधी वाटलं नाही, आम्ही रात्रीचे एक एक दोन दोन वाजता येतो, पण कधीच असं काही भीती वगैरे काय वाटली नाही. का आता हा टिळेकर एरियाच अण्णांचा आहे.
नमस्कार, मी गोकुळनगर ज्येष्ठ नागरिक संघाचा शांताराम लक्ष्मण दारवटकर अध्यक्ष म्हणून बोलतो आहे. इथं आमचे एक समस्या ही अशी आहे की इथं लोक बघा तुमच्या समोरच लोक दारू प्यायला बसतात, इथं बाथरूम करतात, संडास करतात इथंच. ही एक समस्या. दुसरी समस्या आमची अशी आहे की इथं आम्हाला कायमस्वरूपी नाही आहे, आम्हाला कायमस्वरूपी कोणतरी जागा मिळावी, ही पण आमची एक मागणी आहे.
काय सांगाल, काय काय समस्या आहेत त्या भागामध्ये?
या भागात काय फक्त आम्हाला काय रोड पाहिजे, कुठला हा कात्रज कोंढवा रोड, हे 80-90 लोक मेलेली आहे. हे काम गव्हर्नमेंट अजून का करत नाही?
बाकी अण्णांनी इथं बाकी कामं चांगली केलेली आहेत. आम्हाला इथं बसायला जागा नव्हती, तर आम्हाला त्या अण्णांनी जागा तयार करून दिली.
मागच्या 5 वर्षामध्ये ह्या भागात कुठलीही जास्त सुविधा नव्हती. जेव्हापासून अण्णा आमचे आमदार झाले आणि त्याच्या आधी नगरसेवक होते तेव्हापासून इतकं एवढी सोय सुखड झालेली आहे जिथे काही विचारणच नाही आहे. रस्त्याचं कुठल्याही अडचण असू द्या, कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, टिळेकर फॅमिली ही आमच्या मागे सर्वथा उभी असते. मागच्या आठवड्यात शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला आहे, त्यामुळे इतकं आमचं झालं आहे. शिवाजी पुतळा एक कोंढवापासून जो सुरुवात होतो की डायरेक्ट दुसरा शिवाजी पुतळा चेंबूरच्या तिथे येतो मुंबईला. म्हणजे आम्ही पुणे टू मुंबई आम्ही प्रवास प्रॉपर करू शकतो. Shivaji to Shivaji, sorry, Chhatrapati Shivaji महाराजचा statue, त्याच्यामुळे आम्हाला फार चांगलं झालेलं आहे. आम्ही फ्रॉम कोंढवापासून ते चेंबूरपर्यंत दुसरा शिवाजी पुतळा नाही आणि छत्रपती शिवाजी महाराज आमच्या कोंढव्यापासून आम्ही मुंबईपर्यंत शिवाजी घेऊनच जाणार.